एक मोठी बातमी, काँग्रेस खासदार RahulGandhi यांनी अमेरिकेतील बोस्टनमध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवर प्रश्न उपस्थित केले. हे पूर्णपणे स्पष्ट आहे की भारतीय निवडणूक आयोगाशी तडजोड करण्यात आली आहे. या व्यवस्थेत काहीतरी गडबड असल्याची टीका राहुल गांधींनी केली. यावरून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मात्र राहुल गांधींवर निशाणा साधलाय. RahulGandhi यांच्या डोक्यावर परिणाम झालाय, त्यांनी परदेशात जाऊन भारताची बदनामी करणे थांबवावे अशी खोचक टीका सुद्धा यावेळी devendrafadnavis यांनी केली.
In simple terms, more people voted in the Maharashtra Assembly elections than there are adults in Maharashtra. This, this is a fact. And uh, the ElectionCommission gave us a figure, voting figure for five thirty in the evening. And between five thirty in the evening and seven thirty in the evening, when the poll was supposed to have closed, sixty-five lakh voters voted. Now, that is physically impossible to happen, right? Because for a voter to vote, it takes approximately three minutes. And if you do the math, it would mean that there were lines of voters till two o'clock at night, voting all night, and this didn't happen.
राहुल गांधींनी परदेशात जाऊन भारताची बदनामी केली, भारतीय लोकशाहीची बदनामी केली. जगभरात फिरून भारताची बदनामी करून त्यांची मतं वाढणार नाहीत. जनतेत जर त्यांनी विश्वासार्हता निर्माण केली तरच त्यांची मतं वाढतील, पण ते करायच्या ऐवजी भारताला बदनाम करण्याचं काम त्यांचं चाललंय. आता मतदान प्रक्रियेवर, मतदान यादीवर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह ते निर्माण करतायत. अतिशय बाळबोध अशा प्रकारचा हा प्रकार आहे. त्यामुळे त्यांनी जनतेत जावं आणि भारताची बदनामी करणं राहुल गांधींनी बंद करावं असं आमचं त्यांना आव्हान आहे.